शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण उन्हाळा स्पेशल एक ड्रिंक बनवणार आहोत. जबरदस्त ड्रिंक आहे आणि ते म्हणजे व्हर्जिन पिनाकोलाडा. व्हर्जिन पिनाकोलाडा हे एक मॉकटेल ड्रिंक आहे. आता मॉकटेल म्हणजे काय, तर दोन किंवा त्यापेक्षा जास्त ज्यूस एकत्र करून जे ड्रिंक बनवलं जातं त्याला मॉकटेल म्हणतात. नाव जरी अवघड वाटत असलं ऐकायला तरी करायला तितकीच सोपी आहे, साधी आहे अगदी रेसिपी, काही अवघड नाही आहे. तर ती कशी बनवायची चला तर पाहूयात.
सर्वात आधी इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 ग्लास इतका पायनॅपल ज्यूस घेतलेला आहे.
त्यातच आपण 1 ग्लास इतका कोकोनट मिल्क म्हणजे नारळाचं दूध घालत आहोत आणि त्याचसोबत आपल्या ड्रिंकला छान असं क्रीमी लागावं, ते क्रीमी टेक्स्चर यावं म्हणून आपण ह्याच्यामध्ये व्हॅनिला आईस्क्रीम घालतोय. साधारणपणे 1 स्कूप इतकं व्हॅनिला आईस्क्रीम आपण ह्याच्यात घालत आहोत. आता हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरला फिरवू शकता किंवा तुमच्याकडे हँड ब्लेंडर असेल तर हँड ब्लेंडरने सुद्धा फिरवू शकता. तर इथे मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. जास्त फिरवण्याची गरज नाही, मोजून अर्धा मिनटं फक्त फिरवलं तरीही चालतं. आता आपण बघूयात. बघू शकता हे मस्त असं आपलं व्हर्जिन पिनाकोलाडा जे आहे ते बनवून तयार आहे. आपण एका ग्लासमध्ये काढून घेऊयात. इथे एक छोटासा पायनॅपलचा तुकडा घेतलेला आहे आणि त्याने आपण असं छान असं डेकोरेशन करूयात. इथे आपला व्हर्जिन पिनाकोलाडा जे आहे ते बनवून तयार झालेलं आहे. खूप छान ड्रिंक आहे, चवीला जबरदस्त लागतं, झटपट होतं आणि त्याचसोबत शरीराला थंडावा देतं. त्यामुळे ह्या उन्हाळ्यामध्ये तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने एक वेगळं ड्रिंक, वेगळी टेस्ट म्हणून नक्की बनवून पहा. पायनॅपल ज्यूस बनवण्यासाठी मी इथे फ्रेश पायनॅपलचे तुकडे घेतलेले आहेत. साधारणपणे एक मोठी वाटी इतके तुकडे घेतलेले आहेत. आता ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहोत. हे सर्व तुकडे आपण ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात. ह्यातच आपण साखर घालणार आहोत. इथे साधारणपणे 4 चमचे इतकी साखर मी घातलेली आहे. पण साखर घालण्यापूर्वी पायनॅपल जे आहे ते टेस्ट करून बघा. जर पायनॅपल जास्त गोड असेल तर साखर कमी घालायची आहे किंवा नाही घातली तरीही चालेल. पण पायनॅपल आंबट असेल तर त्याप्रमाणे तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. आता साखर घातल्यानंतर ह्यामध्येच आपण थंड पाणी घालणार आहोत. साधारणपणे 1 कप इतकं थंड पाणी. आता हे मिक्सरला फिरवून घेऊयात. इथे पायनॅपल जे आहे ते मिक्सरला आपण छान असं फिरवून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता हे छान असं बारीक झालेलं आहे. ह्याचा ज्यूस हा झालेला आहे. तुम्ही हे असंच प्यायला सुद्धा घेऊ शकता किंवा त्याला गाळून घेतलं तरीही चालेल. मी इथे गाळून घेते. तुम्हाला जर नसेल गाळायचा तर तसंच तुम्ही घेतला तरीही चालेल. मी इथे गाळून घेते. पायनॅपल ज्यूस इथे मी गाळून घेतलेला आहे. आता आपण हा ज्यूस जो आहे तो इथे माझ्याकडे ग्लास आहे, त्या ग्लासमध्ये मी काढणार आहे.
आणि इथे पायनॅपलचा छोटा तुकडा घेतलेला आहे आणि त्याला साईडून कट दिलेला आहे थोडासा मधून, आणि हे असं डेकोरेशनसाठी. बघू शकता छान असा हा आपला घरच्या घरी आणि झटपट पायनॅपल ज्यूस जो आहे तो बनवून तयार आहे. तुम्हीही अशा पद्धतीने पायनॅपल ज्यूस नक्की घरी बनवा. विकतचा आणून तुम्ही घेण्यापेक्षा, मुलांना देण्यापेक्षा घरी बनवून मुलांना द्या, त्यांनाही खूप आवडेल. आईस टी बनवण्यासाठी सर्वात आधी आपण इथे भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पाणी घेणार आहोत. साधारणपणे 1 ग्लास इतकं पाणी घेतलेलं आहे. त्यातच आपण साखर घालणार आहोत. 4 चमचे इतकी साखर घेतलेली आहे आणि हे पाणी जे आहे ते आपल्याला उकळून घ्यायचं आहे. इथे पाणी छान असं उकळलेलं आहे. ह्याच्यामध्ये आता आपण चहा पावडर घालणार आहोत. तर इथे हा छोटा चमचा आहे, तो 1 चमचा आपल्याला चहा पावडर घालायची आहे, जास्त नाही. आणि चहा पावडर घातली की गॅस जो आहे तो आपल्याला बंद करायचा आहे आणि गॅस बंद करून साधारणपणे एक 3 मिनिटासाठी आपल्याला हे असंच ठेवून द्यायचं आहे. इथे जो आपण चहा करून घेतला होता, म्हणजे ब्लॅक टी झाला आहे हा थोडक्यात, तर तो आता आपण गाळून घेऊयात. आपण चहा पावडर टाकल्यानंतर गॅस बंद केला होता आणि साधारणपणे एक 3 मिनिटासाठी आपण हे असंच ठेवून दिलं होतं. जास्त वेळ नाही ठेवायचं, 3 मिनिटं बास आहे, कारण आपल्याला चहाचा खूप जास्त स्ट्रॉंग असा फ्लेवर नको आहे, त्याच्यामुळे आपण फक्त 3 मिनिटांसाठी ठेवणार आहोत. आता हे गाळून घेऊयात आपण. तुम्ही ह्याचा कलर बघू शकता, हे अशा पद्धतीचा पाहिजे, एकदम जास्त चहा पावडर टाकू नका, नाहीतर ते कडवट लागेल. आता आपल्याला पूर्णपणे हे थंड करून घ्यायचं आहे. आता आपण लेमन आईस टी बनवायला घेऊयात. तर त्यासाठी इथे मी एक ग्लास घेतलेला आहे आणि त्या ग्लासमध्ये काही पुदिन्याची पानं घालते. त्यानंतर लिंबू, मी अशा पद्धतीने लिंबू चिरून घेतलेले आहेत ते घालते. त्याचसोबत थोडंसं लिंबू मी ह्याच्यामध्ये पिळून घेणार आहे. आता आपण ह्याच्यामध्ये बर्फ घालणार आहोत. बर्फ घातल्यानंतर आपण जो ब्लॅक टी बनवून घेतला होता किंवा चहाचं जे मिश्रण बनवून घेतलं होतं ते आपण ह्या ग्लासमध्ये घालणार आहोत. इथे डेकोरेशनसाठी मी असे लिंबूचे एक स्लाइस लावते आणि पुदिना. इथे हा आपला मस्त असा थंडगार लेमन आईस टी जो आहे तो बनवून तयार आहे. अतिशय साधी सोपी पद्धत आहे, झटपट होते. ह्या उन्हाळ्यामध्ये तुम्हीही अशा पद्धतीने आईस टी घरच्या घरी नक्की बनवून पहा आणि चवीला जबरदस्त लागतं. म्हणजे तुम्ही बाहेर पितच असाल पण घरीसुद्धा इतका सुंदर होतो, हे तुम्हाला बनवल्यावर नक्कीच कळेल. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही आपले चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
त्याचबरोबर तुम्हाला आपल्या चॅनलवर आणखीन कुठल्या रेसिपीज पाहायच्या असतील तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.